नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें।
अखेर तो युवक निघाला मुंबईला चालत, नई जिंदगीपासून केली सुरुवात. याबाबत अधिक माहिती अशी, मुस्लिम समाजाला आरक्षण व संरक्षण मिळावे यासाठी इरफान शेख या युवकाने काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर मुस्लिम समाजाला संरक्षण व आरक्षण मिळावे तसेच शिक्षणात पाच टक्के आरक्षण मुस्लिम समाजाला मिळावे या उद्देशाने सोशल मीडियावर काही व्हिडिओ, फोटो पोस्ट केले. सदरील पोस्टमध्ये नई जिंदगी मौलाना आझाद चौक ते मुंबई मंत्रालय पायी जाणार असल्याचा त्यात उल्लेख होता. अखेर आज इरफान शेख या युवकाने त्याची सुरुवात नई जिंदगी मौलाना आझाद चौक येथून केली असून यावेळी नई जिंदगी परिसरातील नागरिकांनी इरफान शेख या युवकास पुष्पहार घालून त्याला शुभेच्छा दिल्या. इतकेच नव्हे तर इरफान शेख याने तसेच नई जिंदगी येथून पायी जाण्यास सुरुवात केली. कुमठा नाका या ठिकाणी इरफान शेख याच्या हातात संविधान देऊन त्याला बळ दिले. मौलाली चौकात त्याचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून तो पुढे मुंबईच्या दिशेने पायी रवाना झाला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.